आता आपण चाललोय सिंहासनाकडे, तर पाहूया आतमध्ये कशी जागा आहे ती. तिथून मागून आत्ता आपण आलोय, तिथून आता आपण चाललोय सिंहासनाकडे. 4-5 पायऱ्या आहेत. आता हे सर्व पडलेले अवशेष आहेत, तुम्ही बघू शकता. तिथं वर आल्यानंतर सुद्धा सगळं ठिकठिकाणी आपल्याला अवशेष पाहायला मिळतात. हे बघा, Yeah, hi.
Namaste.
So do you speak Marathi?
No Marathi.
Hindi?
No Hindi. English.
Okay, where are you from?
Poland and the USA.
Poland and USA.
Yes.
And what do you do here?
We visit this beautiful place, Raigarh Fort, see the Shiva temples and amazing Indian architecture.
Okay, how did you come to know about this place?
Through the internet, really.
Internet?
Yes.
Really?
Yes.
Okay, so how did you come here? By using ropeway or by stairs?
Ropeway, ropeway, ropeway.
Ropeway.
Yes, yes.
So actually I have come here by climbing stairs.
Oh, amazing, amazing.
So there are 2,000 stairs.
Yes.
Okay.
Respect.
Yes.
<laughs>
And you are from?
Poland.
Poland. Okay, so how did you feel when you visited this place?
I love this place. I love India. Indian food. <laughs>
Indian food. Okay. So what do you know about Chhatrapati Shivaji Maharaj? If you know, what do you know?
The first king, he created Maharashtra, and he basically allowed the Marathi people to really flourish.
Yeah, very nice. So I felt very nice that you have know this much information about the King Chhatrapati Shivaji Maharaj.
Yes.
Okay, and many school students today they have come here.
Yes.
And this is their school trip.
Yes.
Yeah, and for nearby cities and villages they have come, and all those trips are organized by their schools.
Yes.
Yes. So it was nice speaking with you.
Thank you, thank you. All the best. Bye bye.
मित्रांनो, हे आहे राजसभेचे मुख्य प्रवेशद्वार. अतिशय भव्य दिव्य व आजसुद्धा चांगल्या स्थितीत आहे. काळ्या पाषाणात बांधलेले हे राजसभेचे प्रवेशद्वार 50 फूट उंच व 30 फूट रुंद आहे. या वास्तूच्या वरच्या मजल्यावर नगरखान्याचे अवशेष आहेत, पण सध्या तिकडे जाता येत नाहीत. राजसभेच्या प्रवेशद्वारात बोललेले शब्द सिंहासनापाशी स्पष्टपणे ऐकू येतात.
हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला म्हणजे प्रत्येक हिंदुस्थानवासियांच्या दृष्टीने अतिपवित्र स्थान होय. या ठिकाणीच श्री शिवराय सिंहासनाधीश्वर झाले. या घटनेच्या 300व्या स्मृतिदिनी महाराष्ट्र शासनाने 6 जून 1974 रोजी हा पूर्णाकृती पुतळा रायगडावर मोठ्या दिमाखात स्थापन केला. आपण आता आलोय रायगडावरील बाजारपेठेपाशी. या बाजारपेठेच्या दोन्ही बाजूस प्रत्येकी 22 दुकाने आहेत. 2 खोल्या व बाहेर पडवी अशी ही रचना आहे. नीटनेटक्या बांधणीची ही भव्य बाजारपेठेची मांडणी रायगडावरील महत्त्वपूर्ण अवशेष आहेत. इथे एकामध्ये आपण वर जाऊन बघूया की मागं काय आहे, किती मोठी आहे. 1, 2, 3, 4 पायऱ्या सोडून वर आलो आपण. आणि आतमध्ये सुद्धा बघा अशी जागा आहे. हे बघा, हे बघा, इथं पण अशी जागा आहे. दादा, कुठून आले तुम्ही?
सिंदखेडाच्या तालुक्यात.
नाही नाही, आता जिल्हा कोणता आहे?
बुलढाणा.
एवढं लांबून?
हा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं येत असतात. बुलढाण्यामधून तुम्ही आले का?
हा.
किती जण आहे तुम्ही?
11 जण.
11 जण. बाकीचे कुठे मग आता?
बाकीचे
काही समोर आहेत, काही मागे आहेत.
मागे आहेत का?
हा.
काय करता तुम्ही?
शेती.
मग इकडं येण्याचं कसं काय ठरवलं म्हणजे?
आम्ही तिकडे भीमा कोरेगावला आलतो ना.
भीमा कोरेगावला आलते. हां हां, बरोबर.
तिथून मग महाड केलं.
महाड केलं आणि महाडच्या नंतर सरळ इकडे आलो रायगड.
रायगडला.
मग आता किती किल्ले गेले आतापर्यंत? हा पहिलाच आहे का?
पहिलाच आहे. पहिलाच आहे.
कसं वाटलं मग?
मग छान वाटलं.
छान वाटलं ना?
गड एक नंबर आहे.
कसं त्यावेळेस महाराजांनी राज्य केलं असेल, आपण एवढं दमलो ना का वर येईपर्यंत, है ना?
चांगलं आहे.
हां. तर मित्रांनो, आपण आता जगदीश्वराच्या मंदिरापाशी आलेलो आहे. मंदिराला बघा तुम्ही, भव्य अशी तटबंदी आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊयात.
डबल डबल एक येईल, डबल एकदा घ्या.
नाही, घेते.
नंदी बघा किती भव्य आहे, ते थोडीशी मोडतोड केलेली आहे. दुर्ग दुर्गेश्वर रायगड ही शिवरायांच्या स्वराज्याची डोंगरी राजधानी. डोंगर शिखरांचा राजा म्हणजे शंभू महादेव. तेव्हा शिवरायांनी त्यांच्या या राजधानीच्या किल्ल्यावर मुख्य महादेवाचे मंदिर रायगडाच्या भव्यतेला साजेल असेच बांधले.
मित्रांनो, जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच महाराजांची इकडं समाधी आहे, तर ते आपण पाहूया आता. रायगडाला भेट देणाऱ्या प्रत्येक दुर्गप्रेमीचे अंतःकरण भरून यावे व काही क्षण त्यास जगाचा विसर पडावा आणि त्याने नतमस्तक व्हावे असे ठिकाण म्हणजे शिवछत्रपतींची समाधी होय. विस्मरणात गेलेल्या या समाधीस इसवी सन 1869मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतः साफसफाई व पूजा करून सर्वप्रथम उजेडात आणले. काय नाव आहे तुझं? रोहित. आडनाव? आणि कुठून आला तू? कोल्हापूरवरून. कितवीला आहे? शाळेचं नाव काय? हा, जोरात बोल. आणि कोण आहे तुझे फ्रेंड आहे का? बरं, युट्यूबला ठेवू का व्हिडिओ? ठेवू का? चालेल ना? मित्रांनो, समाधीचं दर्शन घेतलेलं आहे महाराजांच्या. आता थोडा लिंबू सरबत घेऊया आणि त्यानंतर आपण जाणार आहोत टकमक टोकाकडे. तेवढाच एक आपला पॉईंट झालेला आहे. आपण व्हिजिट केली ते हत्ती तलाव, गंगासागर तलाव, त्यानंतर राजवाड्यांचे अवशेष पाहिले आपण, जगदीश्वराचं मंदिर पाहिलं, महाराजांची समाधी पाहिली, जो महाराजांचा जो कुत्रा होता वाघ्या त्याची सुद्धा समाधी पाहिली आपण. तर सरबत घेऊन आता पुढचे आपण जाणार आहोत टकमक टोकावर. मित्रांनो, सरबत घेऊन झालेला आहे. 5 मिनटं आपण रेस्ट केली आणि आता आपण चाललो टकमक टोकाकडे. हे बघा, तुम्ही समोर बघू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला. इथं आपल्याला जायचं आहे, या इथे.
टकमक टोकाचं वैशिष्ट्य असं की महाराजांच्या काळामध्ये जे कोणी गुन्हेगार असत त्यांना कडेलोटाची शिक्षा होत असे. तर इथे जे पुढं टोक दिसतंय तुम्हाला पुढे, तिथून त्यांना खाली फेकून दिलं जायचं आणि इथून फेकल्यानंतर कोणताही माणूस जिवंत राहणं शक्य नाही. तर बघा पूर्ण कडा आहे इथे, खूप खोल दरी आहे, तर बघू शकता तुम्ही बाजूला लगेच. इथे हा किल्ला रायगड किल्ला आहे, किल्ल्याचा भाग आहे हे बघा पूर्ण. आणि इथून या बाजूला असं इथे पुढे हे टकमक टोक आहे, बघा किती भयंकर दिसतंय. सकाळी वर येताना आपण उजवीकडे वळालो होतो. तिथून वर थोड्याशा पायऱ्या चढून आल्यानंतर इथे गडदेवता श्री शिरकाई देवीचे मंदिर आपल्याला दिसते. प्राचीन काळी हा गड सरदार शिर्केंच्या ताब्यात होता. त्यांनी त्यावेळी शिरकाईची गडावर स्थापना केली. त्यानंतर रायरीवर जावळीच्या मोऱ्यांची राजवट आली. त्यांनीही शिरकाईला पूर्वीप्रमाणेच गडदेवतेचा मान दिला. तर मित्रांनो, टकमक टोकावर आपण जाऊन आलेलो आहोत. तर जवळजवळ गडावरचे सर्व पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत आणि आता खाली जाताना आपण रोपवेने जाणार आहोत खाली. खूप मजा आली. वर त्यांना दमछाक झाली पायऱ्यांमुळं. बरेचसे पॉईंट आहेत, तुम्ही सुद्धा नक्की रायगडला व्हिजिट करा. एक वेगळाच अनुभव, ऊर्जा मिळते आपल्याला रायगडला व्हिजिट केल्यानंतर. तर जाऊया आता रोपवेकडे.
एक देव तिकीट. किती तिकीट? हां.
200 रुपये. ठीक आहे.
आणि जाऊन येऊन?
नाव लिहा. नाव, वय, पत्ता.
हां, एक मिनिट.
तर चालू झालंय.
चालू झालं.
मध्ये बसा, सेंटरला बसा.
बसतो. बस का? बघा, बस का?
तिकीट पंच केलं.
केलं ना पंच? बरोबर आहे का?
बरोबर, सेंटरला बसा.
झालं की चालू? मित्रांनो, माझं जी रोपवे आहे, म्हणजे केबिन म्हणूया, त्याच्यामध्ये मी एकटाच आहे. तर तुम्हाला आता मी बाजूचा व्ह्यू दाखवतो. रोपवेमध्ये प्रचंड भीती वाटते. माझ्या केबिनमध्ये मी एकटाच आहे. तुम्हाला आता याचा जो अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष यामध्येच येऊन बसावं लागेल. तिथं सांगून आणि किती जरी मी एक्सप्लेन केलं तरी तुमच्या लक्षात येणार नाही जे थ्रिल किंवा जे एक्साइटमेंट आहे. आता मी त्या केबिनमध्ये बसलो आहे आणि आजूबाजूला जी खोली बघतोय मी, तर खूप भीती वाटते. जास्त हालचाल पण करूशी वाटत नाही. जय जय शिवाजी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण येथेच समाप्त करत आहोत. लॉजवर येऊन पुन्हा आंघोळ केलेली आहे, फ्रेश झालेलो आहोत आणि आता पुन्हा आपण व्हेज जेवण करून परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.